खरं तर बरेच दिवसापूर्वी उमरी तालुक्यात यायचं होतं. जेव्हा तेवीस तारखेला निकाल लागला, तेवीस नोव्हेंबरला, आणि पंचवीस तारखेपासून संसदेचं अधिवेशन सुरू झालं आणि संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर पंचवीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबर हे संसदेचं अधिवेशन चाललं जवळपास पंचवीस दिवस. आणि त्यामध्ये तरी मी शनिवार रविवार मध्ये एक दोन दिवस नायगावला भेट दिली सर्वांना, पण आपल्याला सविस्तर असं भेट देता आलं नाही. मग सर्व उमरी तालुक्यातले आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की आम्हाला उमरी तालुक्याला एक दिवस पूर्ण द्या आणि उमरी तालुक्याला आज एक दिवस पूर्ण देण्याचा योग आला. मी आज दुसरीकडे कुठेही टाइम दिलेला नाही. सर्वप्रथम मी आपण मला लोकसभेचा खासदार म्हणून देशाच्या सर्वोच्च संसदेमध्ये सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं काम केलं, त्याबद्दल मी सर्व उमरी तालुक्यावासियांचे शहरवासियांचे हार्दिक असे आभार मानतो. जी लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेची जी लढाई झाली ती सुरुवातीला आपल्याला जे वाटत होतं एकतर्फी होईल, पण ते आखरी आखरीपर्यंत खूप अटीतटीची लढाई होत गेली. सत्तारभाईंना म्हणल्याप्रमाणे बऱ्याच गावामध्ये महाविकास आघाडीचं वर्चस्व, आज उमरी तालुक्याचं जर आपण गणित जर बघितलं तर बऱ्याच गावामध्ये महाविकास आघाडीचं वर्चस्व आपल्या या उमरी तालुक्यामध्ये आहे. मग महाविकास आघाडीचं वर्चस्व असताना आपल्याला बऱ्याच जागी कमी मतदान पडलेलं आहे, याचं कारणही शोधण्यासारखं आहे. म्हणजे काय कारण असेल की जिथं आपल्याला कमी मतदान पडलेलं आहे? आता ते वेगळ्या वेगळ्या चर्चासत्र या ठिकाणी बाहेर येत आहेत. कोणी म्हणते की बुवा ई आम्ही तर मतदान केलं, ज्या गावामध्ये महाविकास आघाडीचं आपल्या तिथल्या कार्यकर्त्याच्या काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल तिथल्या कार्यकर्त्याला असं शंभर टक्के वाटत होतं की या ठिकाणी आपल्याला सत्तर टक्के साठ टक्के मतदान पडेल, त्या ठिकाणी आपण चाळीस टक्के तीस टक्के मतदानावर आलेलो आहोत. म्हणून बऱ्याच तिथल्या कार्यकर्त्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की बुवा आपलं मतदान गेलेलं कुठं गेलं.
Incoming call from Wajid.
बऱ्याच अंशी या ठिकाणी चर्चा झाली की मतदानामध्ये गडबड झालेली आहे का, ईव्हीएम मध्ये गडबड आहे का. काल मी जेव्हा नवी दिल्लीला काल गेलो होतो त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं नवीन अद्ययावत कार्यालय त्या ठिकाणी झालेलं आहे, त्याचं उद्घाटन काल माननीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या हस्ते झालेला आहे. आणि त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या भाषणाप्रसंगी राहुल गांधींनी प्रामुख्याने महाराष्ट्राच्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा मुद्दा घेतला आणि त्यांनी सांगितलं की लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये कितीतरी टक्के मतदान वाढलेलं आहे, त्या मतदानाची यादी तुम्ही आम्हाला द्या. इलेक्शन कमिशनकडे त्यांनी मागणी केलेली आहे की जेवढं लोकसभेला जे मतदान झालं आणि विधानसभेला जे मतदान झालं, लोकसभेपेक्षा आता साधारण आपलंच नांदेड जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर जवळपास एक लाख साठ हजार मतदार या नांदेड जिल्ह्यामध्ये वाढलेले आहेत, ती यादी आम्हाला द्या. त्यांनी मागणी केली इलेक्शन कमिशनकडे, पण इलेक्शन कमिशनने नकार दिला. मग त्यांनी राहुल गांधींनी इलेक्शन कमिशन प्रश्नचिन्ह उपस्थित केला किंवा तुम्ही पारदर्शी कारभार जर करू करू शकत नसेल तर निश्चितच आमच्या मनामध्ये शंका आहे की त्या ठिकाणी मग इलेक्शन कमिशन जे पारदर्शी आपण म्हणू शकतो तर मग तुम्ही पारदर्शी निवडणुका घेता का? म्हणजे अनेक प्रश्नचिन्ह त्या ईव्हीएम मशीनवर घेत आहे. मागे मारकवाडीमध्ये तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं की आम्ही जे मतदान केलेलं आहे ते आमच्या उमेदवाराला सत्तर टक्के मतदान शंभर टक्के दिलेलं आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. आणि त्यांनी बॅलेटवर त्या ठिकाणी उमेदवारी निवडणूक परत घेण्याचा निर्णय घेतला, पण या ठिकाणी शासनानं त्या तिथं निवडणूक होऊ दिली नाही असेल. पण असे अनेक प्रश्नचिन्ह आज आमच्या सामान्य माणसाच्या त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की ही जी निवडणुका होत आहेत ते पारदर्शकता होत आहेत का? आज या ठिकाणी लोकसभेमध्ये आपला खासदार म्हणून मी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पोहोचलो. खरं तर सुरेशजी गायकवाड साहेब, मला कोणत्याही सभागृहाचा अनुभव नाही. मी ग्रामपंचायत सर्व सदस्य नव्हतो, ना नगरपंचायतचा सदस्य होतो, ना पंचायत समितीचा सदस्य होतो, ना जिल्हा परिषदचा सदस्य होतो. फक्त मी माझ्या जेव्हा वडील दोन हजार नऊ पासून विधानसभेला उभा टाकले तेव्हा इथल्याच लोकांनी जेव्हा त्यांना आमदार केलं, विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम केलं, तेव्हापासून फक्त वडिलांच्या छत्रछायेमध्ये इथल्या लोकांची, सर्वसामान्य लोकांची कामं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी मागच्या पंधरा वर्षापासून केलेला आहे. तेवढ्या अनुभवाची शिदोरी माझ्या पाठीमागे होते. मग पंधरा वर्षामध्ये कोणी असो, लाईटचे प्रश्न असतील, कोणाचे पंचायत समितीचे असतील, कोणाचे काही असेल, कोणाचं काही असेल, म्हणजे अर्ध्या रात्री अडचण असेल, बाबा आपण साहेबांना कशाला उठवायचं, बंडू पाटलाला उठूया, काम सांगूया, मग दवाखान्याचा प्रश्न असेल, हे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी मागच्या पंधरा वर्षामध्ये केलेला आहे. आणि त्या अनुभवाची शिदोरीचं मला काम आणि प्रत्यय या निवडणुकीमध्ये मला भेटलेला आहे असं मला वाटतं. मागच्या एप्रिलमध्ये जेव्हा स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब लोकसभेला उभा टाकले, लोकसभेला उभा टाकण्यासाठी जेव्हा आम्ही सर्व घरच्यांनी, इथं आमचे आनंद काका आहेत, हनुमंतराव काका आहेत, आम्ही साहेबांना सांगितलं की बाबा लोकसभा क्षेत्र खूप मोठं आहे, जवळपास बाराशे गावं आपल्या या लोकसभा क्षेत्रामध्ये आहेत, नांदेड शहर आहे आणि आपल्या तब्येतीमुळे आपण ही निवडणूक लढू नये अशी आम्ही त्यांना प्रामाणिकपणे विनंती केली. पण जे ऐकतील ते हे वसंतराव चव्हाण कसे, हे इथं बसलेला प्रत्येकाला साहेबांचा स्वभावाचा प्रयत्न माहीत आहे, कारण साहेबांनी एकदा कोणती गोष्ट मनावर घेतल्याशिवाय ते तडी तडीस नेल्याशिवाय त्यांनी पूर्णच केलं. मग कोणताही प्रश्न असो, कोण्या कार्यकर सामान्य कार्यकर्त्याचा कामाचाही असो, कोण्या अधिकाऱ्याला बो एकदा बोलल्यावर ते पहिल्यांदा शांत बोलत होते, मग दुसऱ्या वेळेस जर ऐकण्यात गेलं तर त्याला पहिल्यावर घेऊन त्या कार्यकर्त्याचं काम केल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसत नव्हते. मग साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की नाही बाबा, मला यावेळेस कोण्या हालतीत लोकसभेची निवडणूक काँग्रेसच्या वतीने लढवायची आहे. आम्ही म्हणलं बाबा तुम्ही लढू नका, विधानसभा लढवा, नायगाव विधानसभेला आपण उभा टाकूया, तुम्ही तुम्ही उभा उभा टाका, आपण निवडणुकीला समोर जाऊ. नाही नाही त्यांनी ऐकलं नाही की त्यांनी एकच सांगितलं की बा पक्ष काँग्रेस पक्ष जेव्हा अडचणीत आहे त्या पक्षाला का बळ देण्याचं काम हे योग्य वेळ आहे आणि या योग्य वेळी जर मी पक्षाच्या सोबत राह राहू शकलो नाही तर माझ्या जिंदगीमध्ये मी काहीच केल्यासारखं राह वाटणार नाही. मला मला माझ्या आयुष्यामध्ये खंत राहून जाईल की अडचणीच्या काळात मी पक्षाला सोडलेला आहे. आमचं त्यांनी कोणी ऐकलं नाही, पण ते लोकसभेला उभा टाकले. आम्ही त्यांना म्हणलं बा लोकसभा क्षेत्र खूप मोठं आहे. मग त्यांनी आम्हाला एवढंच सांगितलं की हे कुस्ती आहे, कुस्तीमध्ये दोन पैलवान कुस्ती लढतात, एक पैलवान जिंकतो आणि एक पैलवान हरतो. मी एखादी कुस्ती जिंकल किंवा हरेल याच्यामध्ये काही फरक पडणार नाही, पण पक्षासाठी मी या ठिकाणी उभा टाकणार आहे. आणि ते लढले, एवढा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये होता की बा ते पहिल्या दिवशीपासून सांग सांगत होते की मी ही निवडणूक जिंकणार आणि त्यांनी ती निवडणूक आपल्या सर्वांच्या आशीर्वादावर साठ हजार मताच्या निवडणुकीमध्ये जिंकूनही दाखवली. खरं तर सुरेश दादा त्यावेळेस जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीकडे काँग्रेसकडे एकही मोठा नेता नव्हता. जे आमचे सन्मान्य मंडळी होती, सत्तारभाई असतील, आमचे मोहनांना हंबर्डे असतील आमदार, बाकी आमदार मंडळी तर भाजपमध्ये गेलेली होती. मोठी मोठी माणसं फळीच्या फळी भाजपमध्ये जात होती. मग या ठिकाणी आम्ही विचार करत होतो की बाबा या ह्याच्यामध्ये आपला निभाव कसा लागणार, पण साहेबांचं एकच वाक्य होतं की सामान्य लोकच मला या ठिकाणी विजय प्राप्त करून देतील आणि ही समोर समोर बसलेली सर्व सामान्य जी मंडळी आहे त्यांनी वसंतरावजी चव्हाण साहेबांना विजय प्राप्त करून दिला. खरं तर साहेब हा टेंट हा योग स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबासाठी यायचा होता, पण नियतीला ते मान्य नव्हतं. नियतीनं त्यांना आपल्याकडून या ठिकाणी घेऊन गेले. त्यांच्या पश्चात पक्षाने मला तिकीट दिलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि आपल्या सर्वांच्या मेहनतीच्या जोरावर, महाविकास आघाडीच्या जोरावर या ठिकाणी परत एकदा लोकसभेचा खासदार म्हणून आपण सर्वांनी मला या ठिकाणी निवडून दिलं. लोकसभेमध्ये गेल्यानंतर निश्चितच पहिली माझी मागणी होती शेतकऱ्यांच्या पीक विम्याची, कारण डॉक्टर भगवानराव मनूरकर आणि त्यांच्या सर्व आमच्या गंगापट्टीच्या लोकांनी बोळशाला आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये प्रचाराच्या दरम्यान मी भेट दिली होती. तिथला मुख्य मुख्य प्रश्न होता आपला पीक विम्याचा होता.
आणि ज्या गंगापट्टीला बॅकवॉटरचं पाणी सतत या ठिकाणी मोठी अडचण आहे की गंगा भरल्यानंतर बॅकवॉटर येते, आपली पिकं नुकसान करून परत पाणी निघून जाते, पण त्या नुकसानीचा पंचनामा करून तिथल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करण्यासंदर्भात भगवानराव मनूरकर आणि सर्व तिथल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आंदोलन उभारलं होतं आणि त्यांनी मागणी केली शासनाला की तिथं जे नुकसान होते ते नुकसान भरपाई आम्हा शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळायला पाहिजे. मी प्रामुख्यानं पीक माहिती घेतली कृषी अधिकाऱ्याकडून. पीक विमा जो दोनशे सदुसष्ट कोटी आपल्या नांदेड जिल्ह्याचा थकीत होता त्याच्यामध्ये प्रामुख्याने केंद्र शासनाचा निधी होता, राज्य शासनाचा तो निधी आपल्याकडे जमा केलेला होता. त्याच्यामध्ये मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आज अनेक प्रश्न या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत आणि सुरेश गायकवाड म्हणल्याप्रमाणे मी एकुलता एक विरोधी पक्षातला खासदार या ठिकाणी म्हणून आपल्या समोर उभा आहे. आज अनेक निधीचा प्रश्न असेल, अनेक गावातला प्रश्न असेल, मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण मला मोठ्या विश्वासानं आपला खासदार म्हणून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचं काम केलं. आज एखाद्या गावात निधीच्या निश्चितच एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून कुठेतरी मी कमी पडू शकतो, पण मी प्रामाणिकपणे आपल्या समोर सर्वांसमोर कबुली देतो की या ठिकाणी एखाद्या गावात रस्ता किंवा काही विकासाचं कामं जरी कुठं कमी अधिक झाले असतील, पण एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी बळ देण्याचं काम निश्चितच मी या ठिकाणी प्रामाणिकपणे करणार आहे. कारण इथं जी बसलेली जनता आहे ती स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी निर्माण केलेलं म्हणजे जपलेली जनता आहे. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी पंधरा वर्षामध्ये इथल्या प्रत्येक माणसाला जपण्याचं काम केलेलं आहे. इथं समोर बसलेले सर्व दिसतात मला. आज प्रत्येकाला त्यांची तोंड ओळख होती, प्रत्येकाला आज अडचणीच्या काळात त्यांना धीर देण्याचं काम स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. आज स्वर्गीय स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांचा वारसा पुढे घेऊन जात असताना निश्चितच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाण्याचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणाने मी करणार आहे. आज उमरी जर तालुका जर बघितला, आज म्हणजे एक स्वाभिमानी तालुका आपण या ठिकाणी सुरेशजी गायकवाड म्हणू शकतो. आपण आज इथं उल्लेख केला की बरीचशी मंडळी आज पक्षांतर करत आहेत. आज सत्तेमध्ये जिथं सत्ता आहे त्या ठिकाणी सत्तेकडे जाण्याचं काम बरीचशी मंडळी करत आहे, पण इथं बसलेली ही प्रामाणिक जनता आजही काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणे या ठिकाणी उभा आहे. याचं ज्वलंत उदाहरण इथं समोर बसलेली जनता आहे. कारण ही जनता आजही काँग्रेसवर प्रेम करते. आज आपल्याला त्यांना सांभाळण्याचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि मी म्हणल्याप्रमाणे विकासाचे एखादी दोन प्रश्न खालीवरी झाले तरी चालतील, पण इथल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी मी या उभा आपल्या समोर उभा आहे. आपण बिलकुल घाबरू नका. मी आपल्या अडीअडचणीत सदैव हा रवींद्र चव्हाण चोवीस तास आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. कारण उमरी तालुका या ठिकाणी आपण भरपूर प्रेम देण्याचं काम तीन वेळेस स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना केलेलं आहे, हे मला कदापि विसरता येणार नाही. आणि वसंतराव चव्हाण साहेबांनी आपल्या तालुक्यावर भरपूर जीव लावलेला आहे, कारण इथली बरीचशी मंडळी जेव्हा नायगावच्या संपर्क कार्यालयामध्ये साहेबाला भेटायला यायची, इथली मंडळी सांगायची की साहेब आम्ही यायलो. साहेब हमेशा सांगायचे, प्रल्हाद पाटील इथं आहेत, आमचे बालाजी पाटील आहेत, तुम्ही थोडंसं चार वाजता या, निवांत वेळेत या. आणि त्यांना आवर्जून सांगायचे की तुम्ही चार वाजता या, आपण थोडंसं गर्दी कमी झाल्यावर निवांत गप्पा मारून आणि तुमचं काय काम आहे ते सांगू. चार वाज चार साडेचारला ती मंडळी आल्यानंतर निवांत सांगायचे आणि तिथं सांगायचे, अरे शेरू किंवा दत्ता यांना नाश्त्याला पहिला नाश्ता करून गप्पे मारत मारत त्यांची जी कामं असतील आणि अडचणीची कामं असतील एक दोन तास त्या ठिकाणी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब त्या ठिकाणी वेळ देऊन आपली करायची. आज गेल्या एक महिन्यामध्ये बरीचशी उमरी तालुक्यातली मंडळी मला संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही मंडळीला मी भेटलो, काही मंडळीला भेटू शकलो नाही, कारण मी म्हणल्याप्रमाणे निवडणूक झाल्या झाल्या अधिवेशन लागलं आणि मग एक महिना त्याच्यामध्येच गेला. बाकी मतदारसंघामध्ये फिरण्यासाठी वेळ मिळावा आणि दावा या हेतूने कमी जास्त होत असेल, पण कदापि प्रेम उमरी तालुक्यातल्या लोकांचं माझं कमी होणार नाही. मी म्हणल्याप्रमाणे आपल्या सेवेसाठी मी चोवीस तास या ठिकाणी हजर राहणार आहे. आज बरेचसे प्रश्न या ठिकाणी भगवानरावजी मनोरकर यांनी सांगितलं की हमी भावाचा प्रश्न आहे. मी मागे भगवान मामा बिलोलीला जाते वेळेस नाफेडचं जे केंद्र होतं त्या नाफेडच्या केंद्रावर भेट दिली आणि त्या तिथल्या केंद्राच्या ग्रेडरला विचारलं की बा तुम्ही सोयाबीन काय भावात घेतात. त्या ठिकाणी जी मात्रा आहे, जी सोयाबीनची मात्रा निघते ती मात्रा किती प्रमाणात तुम्ही काढून घेता, कट्टी काय भावात घेता, आणि तिथूनच नाफेडच्या अधिकाऱ्यांशी घेतलं. कालच मी एक पत्र परत शिवराज सिंह चव्हाण यांना मेल केलेला आहे की एकतीस तारीख जानेवारीपर्यंत जी मुदत दिलेली आहे त्याच्यामध्ये आणखी पंधरा दिवस आम्हाला मुदत वाढ द्या. ते कारण बरेच जणांना परत ऑनलाईनचा या ठिकाणी मेसेज आलेला नाही. बारदाण्याच्या अडचणीमुळे त्या ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना आम्हाला बारदाना उपलब्ध नसल्यामुळं नाफेडच्या केंद्रावर सोयाबीन नेता आलं नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, पण आपला खासदार म्हणून जे काही आपल्या भागासाठी करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझा असेल. या ठिकाणी शिरीषजी देशमुख गोरठेकर साहेबांनी उल्लेख केला की मार्केट कमिटी उमरीच्या माध्यमातून आपल्याला बरीचशी केंद्र सरकार असेल का राज्य शासन असेल बरीचशी विकास कामं आपल्याला करायची आहेत. निश्चितच शिरीष भाऊ आपण प्रस्ताव तयार करा, आपण दोघं मिळून दिल्लीला जाऊ, तिथले जे सहकार मंत्री आहेत त्यांना आपण भेटू आणि विशेष म्हणजे आपले जे महाराष्ट्रातले जे सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, तेही अनुभवी व्यक्ती आहेत, चांगले व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे पण आपण उमरी मार्केट कमिटीचे काही प्रस्ताव आपण देऊ. मागे स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब नायगाव मार्केट कमिटीचे सभापती असताना त्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतमालासाठी स्टोरेज त्या ठिकाणी बांधलेला आहे.